मंडळी रामराम. युरिया डी ए पी या खतापेक्षाही जास्त पावरफुल खत आज मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याचा जर तुम्ही कोणत्याही पिकाला सुरुवातीच्या काळात जर वापर केला तर जोमदार वाढ आपल्या कोणत्याही पिकाची तिथं झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, युरिया किंवा डी ए पी या खतामध्ये किंवा बाकीच्या खतांमध्ये अगोदर खतं समजून घेऊया आणि एक नवीन खत आलेलं आहे ज्याची मी तुम्हाला आज इथं जो रिव्ह्यू आहे किंवा नवीन माहिती आहे तर ती या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार. मित्रांनो, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम असे तीन मूलभूत अन्नद्रव्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जे नायट्रोजन आहे तर ते कोणत्याही पिकाची फक्त हिरवेगारपणा टिकून राहण्यासाठी किंवा वाढ होण्यासाठी तिथं काम करतं, अचानक झटपट वाढ होण्यासाठी. आणि नायट्रोजन टाकल्यानंतर आपल्या पिकाला चार ते पाच दिवसात तिथं पुरेपूर प्रमाणात लागू होतं. दुसरं जे अन्नद्रव्य असतं तर ते आहे स्फुरद आणि किंवा ज्याला आपण फॉस्फरस म्हणूया. हे अतिशय महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे कोणत्याही पिकामध्ये. मित्रांनो, जे स्फुरद आहे तर ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही पिकाच्या पांढऱ्या मुळांचा तिथं जास्तीत जास्त विकास करतं. कोणत्याही पिकाचं जे खोड असतं तर ते खोड मजबूत होण्यासाठी, त्याच्यासोबतच कोणत्याही पिकामध्ये जास्तीत जास्त ज्या काही फळफांद्या आहेत किंवा फुलधारणा आहे, फळफांद्या वाढवण्यासाठी, जास्तीत जास्त फुलधारणा वाढवण्यासाठी हे जे काही अन्नद्रव्य आहे तर ते काम करताना पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच स्फुरद हे असं अन्नद्रव्य आहे जे आपल्या पिकाला टाकल्यानंतर आपल्या पिकाची, आपल्या जमिनीची सुद्धा जी सुपीकता आहे तर ती सुधारलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जे पोटॅशियम अन्नद्रव्य आहे ज्याला आपण पालाश म्हणतो, तर हे पालाश जे अन्नद्रव्य आहे तर ते फळाची साईज होण्यासाठी, चकाकी वाढण्यासाठी, टिकवण क्षमता होण्यासाठी पालाश हे अन्नद्रव्य काम करतं. आता तुमच्या हिशोबाने नेमकं सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्य कोणतं आहे जे की डायरेक्ट आपल्या उत्पादनावरती तिथं डिपेंड आहे किंवा उत्पादन वाढू शकतं, तर ते अन्नद्रव्य आहे स्फुरद किंवा फॉस्फरस आपण ज्याला म्हणूया. मित्रांनो, स्फुरद किंवा फॉस्फरस तुम्ही डी ए पी मधून देता ज्याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के फॉस्फरस आहे, किंवा तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेटमधून देता ज्याच्यामध्ये सोळा टक्के आपल्याला स्फुरद फॉस्फरस पाहायला मिळतं. मित्रांनो, आज मी तुम्हाला असं खत सांगणार सांगणार आहे ज्याच्यामध्ये आतापर्यंतचं सगळ्यात जास्त टक्के असलेलं जे स्फुरद आहे तर ते उपलब्ध आहे. मित्रांनो, जय किसान कंपनीचं म्हणजेच प्रदीप फॉस्फेट लिमिटेड या कंपनीचं आपल्याला एक टी एस पी नावाचं खत आलेलं पाहायला मिळतंय. मित्रांनो, जे टी एस पी खत आहे तर याच्यामध्ये आपल्याला शेहेचाळीस टक्के फॉस्फरस या अन्नद्रव्याची मात्रा आहे. मित्रांनो, सगळ्यात जास्त मी का म्हटलो, याच्यामध्ये अजून सुद्धा एक अन्नद्रव्य पाहायला मिळतंय तर ते आहे कॅल्शियम या नावाचं अन्नद्रव्य. मित्रांनो, पंधरा टक्के आपल्याला कॅल्शियम आणि शेहेचाळीस टक्के आपल्याला स्फुरद फॉस्फरस हे दोन महत्त्वाचे अन्नद्रव्य आपल्याला टी एस पी म्हणजेच triple super phosphate या नावाच्या खतामध्ये पाहायला मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा अजून एक गुण वैशिष्ट्य काय आहे माहिती तुम्हाला या खताचा? हे खत नव्वद टक्क्यापेक्षाही जास्त पाण्यात विरघळणारं खत आहे.
आता बाकीच्या काही दाणेदार स्वरूपातल्या खतांचा जर विचार केला तर ते सहजरित्या पाण्यात विरघळत नाही, परंतु नव्वद टक्केपेक्षाही जास्त पाण्यात विरघळल्यामुळं आपल्या पिकाला पुरेपूर प्रमाणात जे काही स्फुरद आहे किंवा फॉस्फरस आपण ज्याला म्हणूया तर ते आपल्या पिकामध्ये शोषून घेण्यासाठी मदत होते. त्याच्यासोबतच जो काही आपला अतिरिक्त असतो खर्चावर, खतांच्या खर्चावर होण्याचा, तर तो सुद्धा आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, टी एस पी या खताची बॅग मी आजच खरेदी केली होती. मला I think तेराशे रुपयाच्या आसपास पन्नास किलोची ही जी बॅग आहे तर ती पडलेली आहे. मित्रांनो, जिथं तुम्ही चार बॅगा सिंगल सुपर फॉस्फेट टाकत होते तर तिथं एकच बॅग टाका, दोन बॅगा डी ए पी टाकत होते तर तिथं दोन बॅगा टी एस पीच्या टाकू शकता. तुम्हाला ॲडिशनलमध्ये याच्यामध्ये कॅल्शियम या अन्नद्रव्याची मात्रा भेटेल पंधरा टक्के, डी ए पीमध्ये तुम्हाला नायट्रोजनची मात्रा भेटत होती अठरा टक्के, परंतु याच्यामध्ये पंधरा टक्के तुम्हाला जी काही कॅल्शियम आहे तर या अन्नद्रव्याची मात्रा भेटेल. आणि एकंदरीत तुमच्या पिकाला निरोगी सुरक्षित ठेवण्यासाठी जे की टी एस पी खत आहे तर हे कामाचं फायद्याचं ठरू शकतं. मित्रांनो, हे खत तुम्हाला कसं वाटलंय मला व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. तोपर्यंत राम राम.